तर आम्ही जिथं बसलो होतो तिथून पाच मिनटाच्या अंतरावर पुढं आल्यानंतर तिथं आपल्याला ही दुसरी वाट भेटते. तर आम्ही या मधल्या मार्गातून आलो होतो, जी tikkewadi या गावातून मधून जंगलातून इकडं वरती येते. आणि ही खाली पंडवरे म्हणून गाव आहे, त्या गावातून ही येणारी वाट आहे. तर ते पंडवरे गाव या ठिकाणी तुम्हाला दिसू शकते. आता ते वरनं आपण पाहूयात. तर हे ही थोडी मोठी असणारी अशी वाट आहे आणि आता मंदिर एक दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. तर इकडे येण्यासाठी दोन मार्ग आहेत. ज्यांना चालायला फारसं जमत नाही त्यांनी पंडवरे मार्गे आल्यानंतर त्या गावात आपल्याला वाहन पार्क करावं लागतं आणि तिथून वरती एक अर्धा किलोमीटर चालत यावं लागतं. आणि जर आपण भुजाई देवी मंदिर tikkewadi इथून जर आपण चालत आलो तर आपल्याला इकडे येण्यासाठी दोन ते अडीच तास लागतात. तर बघू शकता ही जरा बऱ्यापैकी वाट आहे. इकडं टू व्हीलर येऊ शकत नाही. पंडवरेमध्ये खाली आपल्याला पार्क करावी लागते किंवा भुजाई देवी मंदिर परिसरामध्ये पार्क करावी लागते. तर आता बघू शकताय आम्ही या डोंगराच्या टॉपला आलेलो आहोत आणि इथून खाली बघू शकताय ते समोर जे गाव आहे ते आहे पंडवरे. छोटे छोटे घरं आपल्याला दिसतात. त्या तिथूनच इकडं वर येण्यासाठी मार्ग आहे. खाली त्या गाडी पार्क करून इकडे वरती चालत येऊ शकताय. आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकताय संपूर्ण असं हे डोंगर आहेत. तर इकडं कोणतीही लोकवस्ती नाही इकडल्या भागामध्ये आणि या भागामध्ये सुद्धा लोकवस्ती नाही. तर चला आता पुढं मंदिर पाहूयात. मंदिर ही अगदी प्राचीन आहे. पांडवकालीन गुहा असं संबोधलं जातं आणि तिथं पाषाण स्वरूप शिवलिंग आहे, तेही आपल्याला बघायचं आहे. पुरातन काळातील एक शिवपिंड आहे उंच अशी, ते आपण आता आत जाऊन पाहूयात. इकडे बघू शकता असं उंच असं दगड आहे आणि या मंदिर खालच्या बाजूला आहे आणि तिथून वरती गेल्यानंतर वरती पठार आहे, ते पठारही आपल्याला पाहायचं आहे.
तर आता साधारण तीन वाजलेले आहेत आणि तीन वाजता इकडं अगदी शांतता आहे संपूर्ण परिसरामध्ये. इथून पण वरती पठारावर जाता येतं वाटतं रे. तर इथून थोडं थोडं गेल्यानंतर दोन मिनटाच्या अंतरावरच मंदिर परिसरात आपण पोचलोय. अगदी दोन मिनटात आपण तिथं पोचणार आहोत. मंदिर परिसरामध्ये आता आपण आलेलो आहोत. तिकडं आपल्याला समोर दिसू शकते मंदिर, तर बघू शकताय तुम्ही अशी उंच अशी दगडं आहेत. आणि इथं हे उंच असं झाड दिसतंय आपल्याला. आणि आणि इकडं असा उंच असा दगडांचा कडा दिसतोय आणि याच्या वरती पठार आहे. आणि इकडं बघू शकता तुम्ही असं हे डेरेदार झाड, त्याचबरोबर इकडं जुनं झाड पडलेलं आहे. आणि इथं वरचे जे दगड आहेत ते खाली पडलेले दिसत आहेत आपल्याला हे समोरच्या बाजूला. आणि इकडं हे महादेव मंदिर आहे. आणि इकडं तुम्ही बघू शकताय वरती उंच असा दगडांचा कडा आहे. हा पूर्ण असा खडक आहे. आणि खालच्या बाजूला डोंगर दिसतोय आपल्याला. आणि या बाजूला इकडं बघू शकताय तुम्ही मंदिर, सुंदर असं मंदिर आहे. आणि आतमध्ये गुहा आहे या मंदिराच्या आतमध्ये, ते आपल्याला बघायचे आहे. तर चला तर आता आपण मंदिरामध्ये जाऊयात. वरती जाण्यासाठी छोट्या दगडांच्याच पायऱ्या. आणि इथं बघू शकताय तुम्ही झाडं कशी गुंतलेली आहेत या कातळामध्ये. आणि अशी ही रचना आहे. इथं थोडी मंदिराची डागडुजी केलेली आहे. आणि आता आपण येतोय मंदिरामध्ये.
तर अशा स्वरूपाचं हे मंदिर आहे. आतमध्ये प्राचीन गुहा आहेत, बघू शकताय तुम्ही. हा आहे समोरचा परिसर आणि या आतमध्ये शिवलिंग आहे. पूर्ण बघितलं तर तुम्ही तुमच्या लक्षात येईल की हे पूर्ण कातळामध्ये ही गुहा तयार झालेली आहे किंवा तयार केलेली आहे. ही पांडवकालीन गुहा आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला असे भोंगिरे दिसतात, त्यावरून त्याला bhongira असं म्हटलं जाते. तर चला आतमध्ये जाऊयात. तर बघू शकता आतमध्ये हे कोरीव काम केलेलं आहे आणि आतमध्ये आपल्याला पाठीमागच्या बाजूला शिवपिंड आणि समोर नंदी दिसतोय. तर अशा स्वरूपाचं हे वातावरण आहे. इकडे बघितलं तर हे वरती पठार आहे आणि त्याच्या आतमध्ये ही गुहा आहे, ही प्राचीन गुहा आहे. तर ही जी रचना बघितली तर खाली थोडं गावकऱ्यांनी इथं सपाटीकरण याचं केलेलं आहे. त्याचबरोबर वरची रचना बघितली तर हे जांभा खडकामधलं पठार आहे पूर्णतः. त्यामुळे इथं पावसाळ्यातून जांभा खडकामध्ये प्रामुख्यानं चुनखडे आणि जांभी मृदा असा मिळून हा जांभा खडक तयार होतो. तर ज्यावेळी पाणी लागून त्यातलं जी चुनखडे आहे ती निघून जाते आणि ती पोकळ बनते आणि त्यातून जे ठिपकणारं पाणी आहे ते या गुहेमध्ये पडत असावं. त्यामुळं इथं खाली जो नंदी होता त्याचं क्षरण झालेलं दिसतंय. तर तुम्ही या बाजूला इथं इथं शेपटी त्याची पाहू शकता आणि हा पूर्ण नंदी होता. समोरच्या बाजूला त्याचं तोंड दिसतंय आपल्याला आणि आतमध्ये असे हे भुयारी मार्ग आहेत. आता हे नेमके कुठे जातात काही याविषयी काही माहिती नाही, पण असे हे भुयारी मार्ग आहेत. आतमध्ये बघू शकताय तुम्ही. सौर ऊर्जेवरती इथं लाईटची छोटीशी सोय केलेली आहे. हे समोर शिवपिंड आहे. शिवपिंडाची जी खालची बाजू आहे ती गावकऱ्यांनी बांधलेली आहे, म्हणजे ते तयार केलेलं आहे. आधी असावं पण ते क्षरण झालेलं असावं, कारण वरून जे पाणी टपकते त्याच्यावरून खाली आल्यामुळं त्याचं ते क्षरण झालेलं आहे. तर ही इथं शिवपिंड दिसते आपल्याला, समोर त्रिशूळ दिसतंय.
आणि अशा पद्धतीची ही शिवलिंग आहे इकडं आणि ही अशी गुहा आपल्याला बघायला मिळते. बाहेरून बघितलं तर असा त्याचा व्ह्यू तयार होतो. पाठीमागच्या साईडला इकडं गुहा आहेत, आतमध्ये भुयारी मार्ग आहेत. समोर पण तुम्ही बघू शकता, इथं एक भुयारी मार्ग दिसतोय आपल्याला. आतमध्ये अशा अनेक भुयारी मार्ग आहेत. इथं आपल्याला दोन तीन दिसत आहेत समोरच्या बाजूला. इथं दुसरा छोटा नदी आणून ठेवलेला आहे पूजन करण्यासाठी. आणि या बाजूला इकडं मार्ग आहे. आतमध्ये बघितलं तर संपूर्ण अंधार आहे, पण आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. आतमध्ये अशी भुयारी अनेक मार्ग आहेत, ते नेमके कुठे जातात त्याचा काही अंत नाही. तर अशी ही इकडं गुहा आहे. तर हे ठिकाण पाहण्यासारखं आहे, तुम्ही इकडं निश्चित या, पण इकडं आल्यानंतर कोणतंही प्रदूषण करू नका, कारण इथली परिसंस्था जतन करणं आपलं काम आहे आणि वर्षानुवर्ष असंच अबाधित राहू देत. आणि हे ठिकाण फॉरेस्ट खात्याच्या अंतर्गत असल्यामुळं शक्यतो इकडं आग पेटवणे किंवा पार्ट्या करणे असे प्रकार टाळावेत आणि प्रदूषण कोणत्याही प्रकारचं करू नये, कारण आपली जी संस्कृती आहे ती जतन आणि संवर्धन झाली पाहिजे. चला तर आता आपण याच्यावरती अद्भुत ठिकाण बघणार आहोत, ते म्हणजे पठार. आणि आता आपण जाऊयात पठाराकडे.